अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये म्हणजे लहानपासून ते मोठ्यापर्यंत सगळे हा उपवास करत असतात. त्याचबरोबर भगवान शंकरांची उपासना आराधना त्या दिवशी आपण प्रत्येकाच्या घरामध्ये होत असते, जेणेकरून घरावर घरातल्या व्यक्तीवर भगवान शंकरांची अखंड कृपा राहावी. त्यासाठी आपण हा सण जो आहे तो उत्साहाने साजरा करत असतो. तर त्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर प्रत्येक घरामध्ये भगवान शंकरांची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्रसेवा ही केलीच पाहिजे, कारण ह्या सेवेनं आपल्याला सर्व काही मिळत असतं. भगवान शंकरांची अखंड कृपा आपल्यावर होत असते. तर ती सेवा कशी करायची, काय करायची त्याची पूर्ण माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. स्तोत्र मंत्र सहित एक ना एक त्याच्यामध्ये सेवा मी सांगितलेली आहे. ती सेवा सगळी आपल्याला करायची आहे, जेणेकरून रुद्र अभिषेक महा महादेवांचा आपल्याकडून होईल व त्यांची अखंड कृपा आपल्यावर राहील. यासाठी त्या दिवशी आपल्याला रुद्रसेवा न चुकता करायची आहे. प्रत्येक घरामध्ये ही सेवा त्या दिवशी झालीच पाहिजे. तर काय होतं ना की प्रत्येक वेळेस म्हणजे ज्या त्या वेळी जी ती सेवा जर केली त्याची अखंड कृपा किंवा अखंड त्याचा जो काय आशीर्वाद असतो भगवंताचा तो आपल्याला मिळत असतो. आणि त्या दिवशी भगवान शंकरांची जे काही शिवशक्ती असते ती पृथ्वी तलावर लाखो हजारो पटीनं ती असते. त्याच्यामुळं त्या सेवेचं जे काही फळ असतं, त्यावेळेस केलेल्या सेवेचं जे काही फळ असतं ते अधिक पटीनं आपल्याला मिळत असतं. आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात, आपले सर्व संकट दुःख दूर होत असतात. त्यामुळे महाशिवरात्र शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जितक्या होतील तितक्या सेवा करायच्या आहेत. तर रुद्र झालाच, पण त्याचबरोबर तुम्हाला शिवलीलामृतचं पारायण पण करायचं आहे. पारायण आपण इच्छापूर्तीसाठी करत असतो, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण करत असतो. भगवान शंकरांची अखंड कृपा आपल्यावर राहावी त्यासाठी आपण करत असतो. तर बऱ्याच जणांना त्याचा खूप छान छान असा अनुभव पण आलेला आहे, ज्यांनी त्याचं पारायण केलेलं आहे. ते कोणी सात दिवसाचं करतो, कोणी तीन दिवसाचं करतो, कोणी एक दिवसाचं सुद्धा पारायण करतात. तर त्याच्यामध्ये एकूण एक ते पंधरा अध्याय असतात आणि हे पूर्ण आपल्याला वाचायचे असतात. शिवलीलामृतचं पारायण कसं करायचं? महाशिवरात्री विशेष जर करायचं असेल तर तुम्ही एक दिवसाचं पारायण त्या दिवशी करू शकता. म्हणजे एका बैठकीमध्ये तुम्ही एक ते पंधरा अध्याय त्याचे वाचू शकता, इच्छापूर्तीसाठी वाचू शकता किंवा न्यू नुसतं शिवभक्ती आपल्याला करायची आहे त्या त्या निमित्तसुद्धा तुम्ही त्याचं पारायण करू शकता. मी प मी म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगते की आपण कोणतीही सेवा करतो तो कोणत्याही अपेक्षेनं किंवा कोणत्याही लालच आपण ठेवून नाही करायला पाहिजे. कारण आपण सेवा करतो मनोभावे फक्त सेवा करायची आहे. भगवंताला जे द्यायचं जे ते भगवंत आपल्याला देतच असतो. कारण आपण पण त्याची पात्रता पा आपली पण तशी पात्रता पाहिजे की आपली आपण सर्व काही मागत असतो.
पण आपल्याला तेवढं माहिती नसतं, तेवढं भगवंताला माहिती असतं, त्यामुळे आपण फक्त सेवा करत राहायचं. त्याच्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जितकी होईल तितकी भगवंताची सेवा करायची आहे. रुद्र अभिषेक करायचा आहे, त्याचबरोबर शिवलीलामृतचं पारायण करायचं आहे. आता तुम्हाला शिवलीलामृतचं पारायण नाही करता आलं, म्हणजे एक ते पंधरा अध्याय नाही वाचता आले, दिवसभरातून बघा आपल्याला दिवसभरातून ही सेवा करायची आहे. तुम्ही दोन बैठकीमध्ये सुद्धा पूर्ण पारायण करू शकता. म्हणजे एका बैठकीमध्ये आता तुम्ही बसला सेवेला, तर सेवा करते वेळेस मा भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहेच. आपली सगळं व्यवस्थित पूजा वगैरे करून घ्यायची. त्याच्यानंतर खाली शुद्ध आसन, शुद्ध वस्त्र घालायचे. को सेवा करताना कोणाला बोलायचं नाही, उठायचं नाही. पण एक ते पंधरा अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, तर तुम्ही एक ते सात अध्याय वाचून त्याच्यानंतर तुम्ही उठू शकता. त्याच्यानंतर थोडासा ब्रेक घ्यायचा, फलाहार वगैरे करायचा, कारण त्या दिवशी आपल्याला उपवास असणार आहे, जेवायचं काही टेन्शन नाही. त्याच्यामुळं फलाहार घ्यायचा, काही फराळाचं करायचं, थोडासा ब्रेक घ्यायचा आणि नंतर पुन्हा दुसऱ्या बैठकीमध्ये पूर्ण ग्रंथ वाचून घ्यायचा. म्हणजे एक ते सात अध्याय वाचायचे, ब्रेक घ्यायचा, त्याच्यानंतर परत पुढचे अध्याय तुम्ही वाचू शकता. असं तुम्ही दोन बैठकीमध्ये पण त्याचं पूर्ण पारायण एक दिवशी करू शकता. ते पण शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला, गुगलवर लावून त्याचं पारायण तुम्ही करू शकता. म्हणजे काही जणांना काय असतं की तब्येतीनुसार त्यांना बसणं शक्य नसतं इतक्या वेळ किंवा वाचायला वेळ नाही आहे, तर त्यांनी ऐकून चिंतन मनन करून पण तुम्ही त्याचं पारायण करू शकता. फक्त सेवा कशी करतो, काय करतो हे भगवंत बघत नसतो, फक्त किती श्रद्धेने करतो हे बघत असतो. तुमच्या मनामध्ये श्रद्धा किती आहे, तुमची इच्छा किती आहे, भगवंताला तेच अपेक्षित असतं. आणि ती तशी जर आपण सेवा केली तर तीसुद्धा आपल्याला पावन होत असते. त्याच्यामुळे तुम्ही अशीसुद्धा सेवा करू शकता. त्याच्यानंतर आता तुम्हाला पूर्ण पंधरा अध्याय वाचणं शक्य नाही आहे. शिवलीलामृतमधला अकरावा अध्याय वाचायचा, रुद्र अध्याय आपण ज्याला म्हणतो, तो अध्याय वाचला की पूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. कारण हा सुद्धा अध्याय अतिशय प्रभावी आहे. तर तुम्हाला पूर्ण ग्रंथाचं पारायण नाही करणं शक्य झालं, अर्थात कारण आपल्याला काय होतं की सगळ्या सेवा करण्याची इच्छा असते पण वेळ नसतो, काही दुसरे पण कामं असतात आणि पूर्ण सेवा करावी इच्छा पण असते. तर तुम्हाला शिवलीलामृत पारायण करायची इच्छा असेल पण तुम्हाला जर करता आलं नाही वेळाभावी काही कामं असल्यामुळे, तर तुम्हाला अध्याय पण त्याचा वाचू शकता, त्याचं पठण करायचं. तर याने सुद्धा आपल्याला पूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं फळ मिळतं. अतिशय प्रभावी अध्याय आहे हा. तर असं शिवलीलामृतचं पारायण तुम्हाला शिव महाशिवरात्रीच्या दिवशी करायचं आहे. जितकी होईल तितकी भगवान शंकरांची सेवा करायची आहे, तर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.